दुष्काळामुळे यंदा देशातील सोयाबीन उत्पादन कमी झालं. मात्र जागतिक सोयाबीन उत्पादन वाढीची अवकळा देशातील बाजारावर पसरली आहे. त्यामुळे बाजारातील हंगाम सुरू होऊन 4 महिने झाले आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सोयाबीन विकले, तरीही भाव कमीच आहेत. पण सोयाबीनचे भाव हळूहळू वाढतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सोयाबीन बाजारात सध्या नेमकं काय चालू आहे याचं गणित मी तुम्हाला या व्हिडिओमधून उलगडून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही ॲग्रिकोलाचे व्हिडिओ नेहमी पाहता आणि व्हिडिओला पसंती दर्शवता, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. परंतु अजूनही अनेकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनही सुरू करा. देशातील सोयाबीन उत्पादन यंदा किमान 10 ते 15% कमी असल्याचं सुरुवातीपासूनच सांगितलं जात आहे. पण याचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला नाही. शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनच अपेक्षेपेक्षा कमी भाव मिळाला. मागच्या 3 आठवड्यांपासून तर सोयाबीनचे भाव हमीभावापेक्षा कमी झालाय, कारण जागतिक पातळीवर सोयाबीनचा पुरवठा वाढवण्याचे अंदाज प्रकाशित झाले. त्याचा परिणाम भारतातल्या बाजारपेठेवर झाला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव मागील 3 वर्षातील तळाला पोहोचलाय. त्यामुळे साहजिकच सोयापेंड आणि सोया तेलाचेही भाव गडगडलेत. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की जागतिक सोयाबीन उत्पादन वाढलं तरी आपल्याकडे आयात वाढलेली नाही, मग भाव कमी का आहेत? तर आपल्याकडे जीएम सोयाबीन आयात करण्यावर बंदी आहे. आपल्याकडे जी आयात होते ती नॉन जीएम सोयाबीनची होते, तीही अविकसित देशांमधून जास्त होते. जीएम सोयाबीन किंवा सोयापेंड आयातीला परवानगी नाही, त्यामुळे देशात बाहेरून जास्त सोयाबीन आयात होईल असंही नाही. पण याचा थेट परिणाम होत असतो तो सोया तेल आणि सोया पेंडच्या भावावर. सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचे भाव सोया पेंड आणि सोया तेलाच्या भावावर अवलंबून असतात. जागतिक बाजारात त्यांचे भाव कमी जास्त झाले की त्याचा थेट परिणाम हा आपल्या देशात दिसून येतो. केंद्र सरकारने आधीच खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी आयात शुल्कात मोठी कपात केली आहे. सोया तेल आयातीवरील शुल्क 2 वर्षांपूर्वी 37.5% होते, आता ते फक्त 5.5% इतकं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात नरमाई आलेल्या सोया तेलाचेही भारतातील आयात वाढली आणि भाव पडले. मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून पाम तेलाच्या भावात वाढ झाली. इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये एल निनोमुळे उत्पादन कमी झालंय, त्यामुळे भाव वाढले. भारतातील आयात कमी होत आहे. जानेवारीत पाम तेलाची आयात कमी होऊन सोया तेल आणि सूर्यफूल तेलाची आवक वाढली. पाम तेलाची आयात कमी होऊन सोया तेलाला मागणी वाढल्यामुळे सोयाबीनच्या भावात 100 रुपयांपर्यंत वाढ झाली. सोयाबीनचा भाव 4200 ते 4500 रुपयांपासून वाढून 4300 ते 4600 रुपयांपर्यंत पोहोचला. पण त्यानंतर भाव पुन्हा स्थिर झाले आणि मागील 4 दिवसांपासून भाव कायम आहेत. सोया तेलाची मागणी पुढच्या 2 ते 3 महिन्यांपर्यंत चांगली राहू शकते, त्यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळू शकतो. पण देशातल्या मोहरीचं पीकही या काळात बाजारात येईल. यंदा मोहरीचं उत्पादन चांगलं राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो. मग सोयाबीनचे भाव वाढणार की नाही, तर थोडा धीर धरा. मार्च नंतर सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसू शकते. तोपर्यंत देशातील बाजारात सोयाबीन आवकेचा जोर हा कमी होईल. त्यांच्याकडे माल शिल्लक आहे, त्यापैकी अनेक जण पुढील महिनाभरात सोयाबीन विकू शकतात. त्यामुळे मार्च पासून बाजारातील आवक कमी होईल असा अंदाज आहे. म्हणजेच बाजारातील पुरवठा कमी होईल, त्यामुळे भाव वाढू शकतात. सोयाबीनचा भाव मार्च नंतर 5,000चा टप्पा पार करेल असाही अंदाज आहे. पण त्यासाठी बाजारातील आवक आणि मोहरीच्या विक्रीचा दबाव हा कमी होण्याची वाट बघावी लागेल. आता तुम्ही म्हणाल की सोयाबीन आणि मोहरीचा काय संबंध? तर या दोघांची बाजारात स्पर्धा सुरू असते. सोयाबीनपेक्षा मोहरीतून तेल जास्त निघतं. मोहरीचे गाळप वाढल्यानंतर तेलाचा पुरवठा काही काळापुरता वाढेल. त्यामुळेच काही दिवस सोयाबीनच्याही भावावर दबाव पडू शकतो. थोडक्यात थोडे दिवस वाट बघण्यात शहाणपणा आहे. तुमचं या विषयावर नेमकं काय मत आहे ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. असेच तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.